श्रीराम जन्मभूमी अयोध्येत बावीस जानेवारी रोजी भव्य दिव्य राम मंदिराचे उद्घाटन होत आहे. देशाच्या इतिहासातील ऐतिहासिक सोहळा ठरणार असून देशभरात प्रभू श्रीरामांचा जयघोष सुरू आहे. या सोहळ्यानिमित्त नगरमध्ये श्री दक्षिणमुखी हनुमान सत्संग मंडळाने सावेडीतील जॉगिंग ट्रॅक मैदानावर बावीस जानेवारी रोजी सायंकाळी सात ते रात्री अकरा वेळेत हनुमान चालिसा पाठ, भजन संध्या आणि रामायण नाट्य सादरीकरण कार्यक्रम आयोजित केला आहे. नगरमधील तमाम प्रभू श्रीराम भक्तांसाठी ही मोठी धार्मिक पर्वणी ठरणार आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत हेडा यांनी दिली. प्रभू श्रीराम हा भारतीय संस्कृतीचा आदर्श आहे. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम शेकडो वर्षानंतर आपल्या जन्मस्थानी अयोध्येतील मंदिरात विराजमान होत आहे. हा प्रत्येकासाठी सोनेरी क्षण आहे. राम मंदिर लोकार्पणाचा हा सोहळा अधिक संस्मरणीय होण्यासाठी विशेष हनुमान चालिसा पाठ, भजन संध्या तसेच श्रीराम कथेचे नाट्य सादरीकरण होणार असल्याची माहिती मंडळाचे उपाध्यक्ष रमेश शहाणे आणि सचिव सुनील जांगीड यांनी दिली. याशिवाय दीपोत्सव आणि एलईडी स्क्रीनवर अयोध्येतील मंदिर लोकार्पण सोहळ्याची चित्रफीतही दाखवली जाईल. श्री दक्षिणमुखी हनुमान सत्संग मंडळ नगरमध्ये गेल्या चोवीस वर्षापासून हनुमान चालिसा पाठ कार्यक्रम आयोजित करत आहे. हजारो नगरकर यात उत्साहात सहभागी होतात. श्रीराम मंदिर लोकार्पणानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमास श्रीराम मंदिर लोकार्पणानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमास नगरकर राम भक्तांनी हजेरी लावण्याचे आवाहन मंडळातर्फे करण्यात आले आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.